नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, Suvarna Khandesh Live न्यूजच्या कोण होणार आमदार या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि राज्यात सर्वत्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणधुमाळी सुरू आहे. अंतिम टप्प्यात प्रचार पोहोचलेला आहे. आत्ता मी सध्या पाचोरा-भडगाव विधानसभा मतदारसंघातील कजगाव या शहरात असून या ठिकाणी मतदारसंघातील जनतेला नेमकं काय वाटतं, या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार, ह्या प्रतिक्रिया आपण जनतेकडनं जाणून घेऊयात. आपल्या या ठिकाणी जे काही नागरिक आहेत आपण त्यांच्याशी आता संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. काय नाव तुमचं?
रणजित राणा.
कोण होईल आमदार?
किशोरआप्पा.
किशोरआप्पा तिसऱ्यांदा का निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
किशोरआप्पाने जे कामं केले असे कामं कोणीच करू शकत नाही भडगाव तालुका, पाचोरा तालुक्यामध्ये. आणि भावी आमदार म्हणजे किशोरआप्पाच होईल.
किशोरआप्पा.
हां, कोणी किती उड्या मारल्या तर काही उपयोग नाही.
कजगाव या आपल्या परिसरात, कजगाव परिसरात किती कामं झाली काय सांगता येतील?
100% कामे झालेले. किशोरआप्पाने जे कामं केलेले ते कोणीच करू शकत नाही. पुलांचे कामं, केटीवर रोड आणि भाविक मतदाने, लोकांना भेटणे, लग्नामध्ये जाणे, मौतेमध्ये जाणे, असा आप्पा जो युवा नेता आहे असा युवा नेता कजगावमध्ये, भडगाव तालुक्यामध्ये, पाचोरा तालुक्यामध्ये कोणीच बनवू शकत नाही.
बरं, पण आपणच्या विरोधातील जे उमेदवार आहेत ते आपणवर सातत्याने टीका करतायत की या मतदारसंघात त्यांच्याकडनं काही विकास झाला नसल्याचा देखील आरोप केला जातो.
अहो, टीका करणाऱ्याचं ते टीका करणारच आहे. त्यांना माहीत आहे की आप्पाशिवाय आपल्याला पर्याय नाही बुवा, त्याच्यामध्ये ते टीका करू शकतात आणि त्यांचं टीका करायचं कामच आहे. त्यांना मतदानासाठी ते काही बी सांगू शकतात, काही बोलू शकतात, लोकांना सांगू शकणार.
काय नाव तुमचं?
मी धुळ्याकडचा आहे.
धुळ्याकडचा. कोणता मतदारसंघ? धुळे शहर की ग्रामीण?
नाही, ग्रामीण. ग्रामीणमध्ये.
कोण होईल आमदार तिकडे?
रामदादा बराणे.
हां, रामदादा का निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
नवीन आहे, तरुण आहे.
अच्छा,
हो, कधीतरी संधी द्यायला पाहिजे तरुण माणसाला.
बर
वय वर्ष 32 आहे त्यांचं.
बर,
32 असल्यामुळे त्यांना अजून खूप, हां, निवडून येतील.
या. काय नाव आपलं?
गोरख धनराज पाटील.
कोण होईल आमदार?
किशोरआप्पा.
किशोरआप्पा पाटील. किशोरआप्पा का निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी कामं केलेले आहे. हो.
पण त्यांचे विरोधक तर म्हणतात की कामं त्यांनी काही,
नाही, आमच्याकडे भरपूर कामं केलेले.
काय कामं झाली या परिसरामध्ये?
आमच्या केटीवेरचे कामं भरपूर, पाणी बंधारे, फरशा वगैरे भरपूर कामं केले.
काय नाव तुमचं?
ते
काय नाव तुमचं?
रमेश देवरे.
कोण होईल आमदार?
किशोरआप्पा.
किशोरआप्पा का निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
त्यांचे कामच बोंबा मारतात प्रत्येक ठिकाणी.
पण इथं या ठिकाणी अमोल शिंदे, वैशालीताई सूर्यवंशी या देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काय वाटतं?
आहेत ना, ते बी रिंगणात आहे, पण आज त्यांचे कामं नाही ना, ते नवीन आहे.
चल चल. काय नाव बाबा आपलं?
हे यांना सांगा, मला नाही जमत.
काय नाव तुमचं?
लव बोय.
लव. कोण होईल आमदार?
काय सांगता येत नाही भाऊ.
वैशालीताई सूर्यवंशी, अमोल शिंदे, किशोरप्पा, त्यानंतर दिलीप भाऊ हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. लढतीबद्दल काय वाटतं, काय काय वाटतं, काय चित्र आहे?
सरस फॉर्ममध्ये वाटताय भाऊ, सरस फॉर्ममध्ये वाटताय.
हा, सर्वच फॉर्ममध्ये. पण तरी काय वाटतं, किशोरप्पा 10 वर्षांपासून आमदार आहेत, त्यांनी काही कामं केली असं तुम्हाला वाटतं?
केलेत ना आप्पांनी कामं, भरपूर कामं केलेत.
मग आप्पांनी कामं केले, त्यांना तिसऱ्यांदा संधी दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत काय?
दिली पाहिजे, दिली पाहिजे.
दिली पाहिजे. काय जे काय नाव तुमचं?
छायाबाई.
बाई, कोण होईल आमदार? आता आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे?
काही समजत नाही दादा मला.
समजत नाही. किशोरप्पांना ओळखतात का?
हा.
हा, ते आपल्या तालुक्याचे आमदार आहेत. आता तिसऱ्यांदा आमदार झाले पाहिजे असं वाटतं का?
बर. मग मग वाटतो ना.
काय नाव काका तुमचं?
माझं नाव प्रवीण जयसिंग पाटील.
कोण होईल आमदार?
ते मी हे पहा, मी तुमच्यासारखा सरकारी नोकर आहे.
बर बर
मला आचारसंहितेच्या हे आहेत.
बर, सर ठीक आहे, काय हरकत नाही. काय नाव बाबा आपलं?
पांडुरंग रामसिंग पाटील.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
आता काय सांगू,
वैशालीताई, अमोलभाऊ शिंदे, दिलीप भाऊ वाघ, किशोरप्पा हे संपूर्ण निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काय वाटतं लढतीकडे बघून, कोण मारेल बाजी?
काय म्हणजे आता काय समजतं आपलं, आपण कुठे जात नाही.
किशोरप्पा 10 वर्षांपासून या ठिकाणी आमदार आहेत, काही कामं केले, काही सांगता येतील काय त्यांनी?
कामं बिमं केले त्यांनी,
आपल्या भागात काय कामं झाले?
भरपूर कामं झाले. केटीवर झालं, हे झालं. कामं करताना वैयक्तिक बी करता, जनरल बी करता, असं
बरं, मग त्यांनी कामं केले तर तिसऱ्यांदा त्यांना जनतेने संधी दिली पाहिजे असं वाटतं का?
देतील बा असं अंदाज आहे बा, ऐकण्यात येतं.
बरं बरं. राज्यात मुख्यमंत्री कोण पाहिजे?
आता काय त्यांचं बहुमतावर आहे ना ते.
बरं, काय नाव भाऊ आपलं?
मौसिम.
मोसिम. कोण होईल आमदार?
आमदार अपन यहाँ के नहीं, कन्नड़.
हाँ? कहाँ के तुम? कन्नड़. वहाँ पे कौन हो, मतलब क्या हुआ है उसका?
उधर अभी मेरे को मालूम नहीं था.
नहीं, संजना ताई और हर्षवर्धन जाधव इनके बीच में फाइट है, मतलब कौन, क्या क्या लगता है आपको?
हाँ भाई, अब लगता है मेरे को हर्षवर्धन ही आएगा.
ठीक ठीक. काय नाव बाबा आपलं? बाबा,
हा, शाकीर शेख इस्माईल.
शाकीर दादा,
कोण होईल आमदार?
कोण आता काय सांगतो.
कापूस सोयाबीन मकाले भाव नाही म्हणा भाऊ या सरकारमध्ये.
हा, ते म्हणतात कापूस सोयाबीन मक्याला भाव नाही.
हा नाही ना, कापूस सोयाबीन मका कोणी विचारत नाही. ढेप मागी आहे, तेल 150 रुपये किलो आहे आणि सोयाबीन 3000 4000 आहे.
बर, मग राज्यात महायुतीचं सरकार आहे, अशी नाही, अशी परिस्थिती असताना तुम्हाला असं वाटतं का ते महायुती सरकार पुन्हा आलं पाहिजे बा?
मग तेच त्यांना बोला ना मग तुम्ही. हां हां, मागच्या वेळेला त्यांना तोच धोका झाला ना, मग आता बी ते शेतकरी जास्त नाराज आहे.
बर बर.
मालाला भाव नाही, कुठेच काही नाही. आणि यांच्या राज्यात तर भावच येऊन राहिला नाही 2-3 वर्षापासून.
राज्यात महाविकास आघाडी.
मोदीच्या याच्यामध्ये बी आणि यांच्या याच्यामध्ये भाव येऊन राहिला नाही. शेतकऱ्याला पाहतच नाही ते. रिकामा योजना देऊन देतात आणि रिकाम्या लोकांना मजूर मिळत नाही, काहीच नाही.
बर बर.
त्याच्यामुळे काहीच नाही ना शेतकऱ्यांना कुठे.
कापूस 6,000 रुपये कापूस आहे, 25 रुपये ढेप आहे, चारा नाही. हां,
काय नाव तुमचं?
रवींद्र पाटील बोदल.
कोण होईल आमदार?
आमदार आता कोण होतं पण ते या आई सरकारने बाबा.
तुमच्या मोबाईलवर दिलीप भाऊंचं.
हा, दिलीप भाऊच होणार आहे.
दिलीप भाऊंना का निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला?
दिलीप भाऊ मग आई सरकार काहीच करत नाही. कापूस 6,000 5,000 इकडे नव्हत, काही काम नाही. ते मागं सर्व मागं आमना दुधले भाव नाही,
किशोरप्पा 10 वर्षांपासून आमदार आहेत.
काही ठिकाणा नाही, रस्ता उचडायला चला ना.
हे तर म्हणतात त्यांनी कजगाव परिसरात कामं केली असं.
हा, काय आमना काय थोडंसं थोडंसं ना इलाज आहे.
जे जे केलंय ते सांगतो.
माझी मोरी टाकलेली केली नाही, पत्र देऊन मोरी टाकलेली केली नाही. पत्र दिलं होतं मोरी टाकानं, 4 वर्ष झाले पण अजून ठिकाणा नाही.
काय बाबा, काय नाव तुमचं?
माझा
कोण होईल आमदार?
ते सांगू शकत नाही,
सांगू शकत नाही. वैशालीताई, अमोलभाऊ शिंदे, किशोरप्पा निवडणुकीच्या रिंगणात आहे, काय वाटतं?
पण ते ते पुढलं भविष्य सांगू शकत आपल्याला. जेवढा आला तो जो नाही येणार तो येणारच आहे, पर आपलं सांगू शकत नाही.
किशोरप्पांनी 10 वर्षांपासून या ठिकाणी आमदार आहेत, त्यांच्या कामगिरीकडे कसं पाहता?
चांगलं आहे ते,
चांगली कामगिरी.
चांगलं आहे.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय नाव बाबा आपलं?
नाही रे बुवा, मला सांगू.
नाही. काय नाव बाबा आपलं?
भगवान.
कोण होईल आमदार, काय वाटतं? कोण होईल आमदार, काय वाटतं आपल्याला?
दिलीप भाऊ.
दिलीप भाऊ. दिलीप भाऊंना जनतेने का निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं?
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे.
हां,
किशोरप्पा 10 वर्षांपासून या ठिकाणी आमदार आहेत, त्यांनी कामं केली असं तुम्हाला वाटतं?
केलं मग, केलं ना कामात.
काय कामं झाली या परिसरात?
या परिसरात बरेच काम केले त्यांनी.
काय नाव बाबा आपलं? नाही. काय नाव बाबा आपलं?
धरमचंद जैन.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
किशोरआप्पा.
किशोरप्पा. किशोरप्पा तिसऱ्यांदा का निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
कामं केले आहेत, सगळं आहे, बरं आहे तो.
त्यांच्या विरोधातील जे उमेदवार आहेत ते असं म्हणतात की किशोरप्पांनी कामं केली नाही असं त्यांच्यावर आरोप.
आता मग विरुद्धवाले बोलणारच आहे, त्यांचं कामच आहे, त्यांचं काम चांगलंच आहे.
काय नाव तुमचं?
याच्यात तुम्ही आता एक अर्ध्याचं घेतलं नाही, माझं घेतलं नाही, म्हणजे तुम्हाला विरोध करतीलच लोक.
बर बर. काय नाव तुमचं?
सांडू पाटील.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
व आपले किशोरआप्पा
किशोरप्पा. किशोरप्पा का निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
भरपूर कामं केले आहेत. आमचे जे ना केटीवर केले आहेत ना आप्पांनी, दोघं नदींमध्ये 29 केटीवर केले आहेत. त्याच्याकरता आम्हाला शेतकऱ्यांना भरपूर फायदा झाला आहे.
बर बर.
हो.
किशोरप्पा जर तिसऱ्यांदा आणखी आमदार झाले तर काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, जे आता आमची ती फरशी आहे ना, आप्पांनी सांगितली मी निवडून आलो म्हणजे फरशी तयार करून देईल.
बर. आणखी काय केलं पाहिजे?
अजून म्हणजे शेतकऱ्यांसाठी केलं पाहिजे बघ काही ना काही.
राज्यात कुणाचं सरकार येईल असं तुम्हाला वाटतं?
महायुतीचंच सरकार येईल.
महायुती सरकार.
हो.
एकीकडे शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाहीये, तर असं असताना आता महायुती सरकार आहे, पण काय वाटतं, म्हणजे काय अपेक्षा आहे तुमच्या?
न मला असं सांगा तुम्ही, एवढे भरपूर कामं चालू आहेत, शेतकऱ्यांच्या मालाला का भाव नाही? तर आहेत ना भाव, कोण म्हणतं भाव नाही?
सोयाबीनला तर भाव नाही ना.
थोडंफार होतंच ना मग, काहीतरी खराब झालं आहे ते, त्याच्यामुळे भाव नसतील एखाद्या वेळेस.
काय नाव तुमचं?
छोटू.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
काय आता पलटण आहे ना हो ही.
हा.
पब्लिक आहे आता.
पब्लिक आहे. वैशालीताई, अमोल भाऊ शिंदे, किशोरआप्पा, दिलीप भाऊ हे सब निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमच्याच भडगाव तालुक्यातील प्रतापराव पाटील असेल, नीलकंठ पाटील असेल, हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहे. काय वाटतं?
हो, बरोबर आहे ना.
काय वाटतं पण?
पण आता पब्लिक आहे ना, पब्लिकला.
काय नाव तुमचं?
रघुनाथ वाघ.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
किशोरआप्पा.
किशोरआप्पा का निवडून आले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कामं केले ना त्याने, भरपूर कामं केले.
काय कामं झाली आपल्या परिसरात?
कामं दिले, भरपूर कामं दिली त्यांनी.
हा.
भरपूर कामं दिली आहे ना.
अच्छा, बरं. तिसऱ्यांदा निवडून आले तर काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
करल ना, मग आता मागे केलं, मग आता बी करल. आता करणार नाही असं थोडी आहे, सगळे करता, तो बी करल ना काम.
सांगितलं त्या वेळेस कामं केले जातात त्यांनी.
क्या नाम आपका? काय नाव तुमचं?
तेजस येवले.
कोण झालं पाहिजे आमदार, काय वाटतं?
अमोल पंडितराव शिंदे.
अमोल पंडितराव शिंदे. इकडे या. का अमोल दादांना का निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आप्पासाहेबांनी 3500 कोटी याचा विकास केलेला आहे, तर अमोल भाऊ पंडितराव शिंदे आल्यानंतर 5500 कोटीचा विकास करतील.
कशावरून सांगताय तुम्ही असं 5500 कोटींचा विकास?
चांगलं व्यक्तिमत्व आहे.
बरं.
त्याच्यानंतर स्वभाव चांगला आहे आणि त्यांची म्हणजे बोलण्याची पद्धत वगैरे व्यवस्थित आहे.
किशोरआप्पा 10 वर्षांपासून आमदार आहेत, कसं बघता त्यांच्या कामगिरीकडे?
आप्पांची मग तेच बोललो मी तुम्हाला, आप्पांनी 3500 कोटीचा विकास केलेला आहे 10 वर्षामध्ये, चांगलं आहे, अतिउत्तम आहे. आणि अमोल भाऊ पंडितराव शिंदे आल्यानंतर 5500 कोटीचा विकास करतील.
काय करतात तुम्ही?
मी दुकान आहे. दुकान आहे माझं.
अच्छा, राज्यात कुणाचं सरकार आलं पाहिजे असं वाटतं?
देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे सरकार येणारच.
बर बर बर. काय नाव तुमचं? काय काय नाव तुमचं?
No comment. Ramesh Bairagi.
No comments. मतदान करणार ना?
हो, येस येस.
मग काय वाटतं निवडणुकीमध्ये सगळं या सगळ्या उमेदवारांच्या लढतीवर?
येणार येणार, बरोबर येणार.
हा, सरकार बरोबर येणार, पण कुणाचं येणार, महाविकास आघाडी की महायुती?
येणार, सरकार बरोबर येणार आहे.
हा, No comments.
No comments.
ठीक, thank you. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय नाव तुमचं?
रफिक बागवान.
रफिक बागवान. कोण होईल आमदार, काय वाटतं?
किशोरआप्पा.
किशोरआप्पा. किशोरआप्पा का निवडून आले पाहिजे असं तुम्हाला?
कसं आहे, लोकांचं असं मत आहे, भडगाव आणि पाचोरा तालुक्याला अजूनपर्यंत मंत्रिपद मिळालं नाही, त्याच्यामुळं लोक प्रयत्न करताय.
पण त्यांच्यावर सातत्याने आरोप केला जातो की त्यांनी विकास कामं केली.
नाही हो, कामं केलेलं आहे, चालू राहत आहे आरोप. कोणी बी आला तर त्याला बी 2-2.5 वर्ष तर कामाला लागतील ना, त्याच्यामुळं आप्पा आलेला, आप्पा करून टाकेल काही ना काही, असा विषय आहे. बाकी तुम्ही समजदार आहेत.
ठीक. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. त्यांचं निवडणुकीविषयी नेमकं मत काय आहे ते जाणून घेऊयात. बाबा, काय नाव आपलं? तुमचं नाव काय?
भरत सिंग जयसिंग.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
काय आहे टाईमावर सांगू आता.
20 तारखेला मतदान होणार आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये वैशालीताई, अमोल भाऊ, किशोरआप्पा, दिलीप भाऊ असे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. काय वाटतं तुम्हाला?
वैशूबाई.
वैशुताई, बरोबर. किशोरआप्पा 10 वर्षांपासून आमदार आहेत, कसं बघता त्यांच्या कामगिरीबाबत, काय सांगा?
काय आपण काय सांगावं त्यांच्या काम. आपण आता वैशूला मतदान करायचं आहे आपलं.
वैशालीताईला. बरं.
ठीक ठीक. काय नाव तुमचं?
आमचं केवल केवल शिंगार.
कोण होईल आमदार?
हा आमदार आता काय हं.
हा?
आता ते एक सांगू का, कामाच्या हिशोबाला किशोर आप्पा येणार आहे, कामाची पावती.
आता का बरं बरं.
हो, कामं आपल्या परिसरात नदी म्हणजे केटीवर झालेले आहेत, पाणीच थांबलेलं आहे, पूर्ण पाणीच पाणी, इथून तिथून 7 किलोमीटर 8 किलोमीटर पाणीच आहे नदीमध्ये, पूर्ण नदीमध्ये पाणीच पाणी.
काय कामं झाले आपल्या परिसरामध्ये?
तर किशोर आप्पालाच मतदान होईल. हो, शेतकरीचा फायदा झाला, विहिरींना पाणी वाढलं, विहिरी भरून गेल्या.
त्यांच्यावर साथ
हो,
तुमच्याकडे किती शेती आहे?
शेती माझ्याकडे 3च एकर आहे. हो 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 हो.
बरं. शेतकऱ्यांसाठी आपण कामं केलं असं काय नाव तुमचं?
गणेश तानाजी पाटील.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
वाटतं आता किशोरआप्पा येईल असा अंदाज आहे.
किशोरप्पा येतील असा अंदाज आहे.
हां,
का बरं, का वाटतं तुम्हाला किशोरप्पा येतील?
पण अंदाज चांगला माणूस आहे बा, समाज माणूस चांगला आहे बा असं.
बरं, या बाबा इकडे. काय नाव तुमचं?
मी सांगतो तुम्हाला, दिनकर जयसिंग.
काय नाव तुमचं? कुठं राहतात आपण? इथंच कजगावमध्ये. कोण होईल आमदार, काय वाटतं?
किशोर आप्पा येणार आहे.
किशोरप्पा. किशोरप्पा का निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
तो कामे करतो.
कामं करतात. त्यांचे विरोधक तर म्हणतात की त्यांनी कामं केली नाही मतदारसंघामध्ये.
म्हणणार आहे लोक आता.
बरं. तिसरं काय नाव तुमचं? या इकडे. काय नाव?
नाना नाना महाजन.
नाना महाजन. काय करतात तुम्ही?
हां, हातमजूर.
हातमजूर. कोण होईल आमदार, काय वाटतं?
आमदार किशोर आप्पाच होईन.
किशोरप्पा होईल.
हां, काम चांगलं करेल त्याने.
का म्हणजे का आपण किशोर, काय आपल्या परिसरात काय कामं झाली?
परिसर भरपूर काम करेल त्यांनी. रोडचे कामं व्हायले, त्यांनी भरपूर करले, देणगी भरपूर करले त्यांनी.
हा व्हिडिओ कुठल्याही पद्धतीने एडिट नाही. ज्या ज्या लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत, खरं तर ज्या पद्धतीने आपण प्रतिक्रिया घेत आहोत तशाच्या तशा प्रतिक्रिया आपण व्हिडिओच्या माध्यमातून लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. काही तरुण आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करूयात. दादा, काय नाव तुमचं?
अविनाश निकुम.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
किशोरआप्पा पाटील.
किशोरआप्पा पाटील. का बरं किशोरआप्पांना निवडून दिलं पाहिजे जनतेने?
जनतेने म्हणजे ते सध्या आता रनिंग आमदार आहेत. वरचं सरकार BJPचं आहे, खाली बी मग त्यांनाच निवडावं लागेल. ते रिकामा बावचलपणा करण्यात मजा नाही, <laughs> बरोबर आहे का?
काय 10 वर्षांपासून चांगलं काम.
चांगलं आहे, चांगलं काम आहे. त्यांना आता अनुभव बी आला आहे किशोर पाटीलांना.
आपल्या परिसरात काय कामं झाली, काय सांगता येतील?
भरपूर कामं झाली आहेत. काय सांगणार तुम्हाला? जे आमदाराचं काम आहे ते आमदारांनी केलं आहे, बरोबर आहे का?
दुसरीकडे इतरही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. असं म्हटलं जातं की ही निवडणूक किशोरआप्पांसाठी सोपी नसणार आहे, कारण तिकडे पण कडवं त्यांच्यासोबत.
हा, ते तर असणार आहे. मग ते काय स्वतःची बहीण उभी आहे तर मग काय सोपे राहील त्यांना बी, बरोबर आहे का? मग शेवट त्यांचे कामं किशोरआप्पाचे.
बरं, राज्यात कुणाचा मुख्यमंत्री हवा? भाजप, राष्ट्रवादी,
एकनाथ शिंदे बस, बाई कोण नको, बस.
एकनाथ शिंदे. काय ना तुमचं?
ज्ञानेश्वर पाटील.
कोण होईल आमदार?
किशोरप्पा.
किशोरआप्पा का निवडून आले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
चांगलं काम आहे त्यांचं 10 वर्षापासून.
चांगलं काम. काय काम आहे म्हणजे काय काय केलं
आमच्या एरियामध्ये चांगले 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 काम केलं.
तुमच्या परिसरात? चांगलं काम केलं. आणि जनतेने तिसऱ्यांदा जर निवडून दिलं तर काय केलं पाहिजे असं वाटतं?
मंत्री बनतील, राज्यमंत्री किंवा मंत्री.
कृषी मंत्री. मतदारसंघासाठी काय केलं पाहिजे?
कृषी मंत्री बनतील ते.
नाही, कृषी मंत्री ठीक आहे, पण मग मतदारसंघासाठी आणखी काय केलं पाहिजे?
आणखीन कामं करतील ना ते. त्यांना त्यांचे जे अपुरे काम आहे ते पूर्ण करतील. ते MIDCचं काम पूर्ण करतील, बरोबर, भरपूर काम आहे. आता आमच्याकडचं MIDC main आहे, बाकीच्या तालुका तिकडचं पाचोरा जो भाग आहे तिथं वेगळा किस्सा असेल काहीतरी.
आणि आणखी काही जे नागरिक आहेत आपण त्यांचंही मत जाणून घेऊयात. काय नाव तुमचं?
कोमलसिंग जगन्नाथ पाटील.
कोण निवडून येईल असं वाटतं?
काय निवडून किशोरआप्पा यायला पाहिजे. एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे.
किशोरआप्पा आले पाहिजे. का बरं किशोरआप्पा आले पाहिजे? हा
हे काय त्यांनी बरेचसे कामं केली आहे बॉस.
हा, काय कामं केले?
कामं भरपूर केले त्यांनी, किटीवर केलेले, पूल वगैरे केले, गावातले रस्ते बनवले.
बरं, काय नाव तुमचं?
माझं नाव लालसिंग भीमसे.
कुठे राहतात आपण? इथंच प्रॉपर.
इथं
कोण होईल आमदार, काय वाटतं?
आमदार वाटतं नाही, यायलाच पाहिजे किशोरआप्पा
किशोरआप्पा यायलाच पाहिजे.
यायला.
का बरं वाटतं, म्हणजे का का निवडून दिलं पाहिजे?
त्यांनी बरीचशी कामं केले ना मतदारसंघ, आमचे नाही केले वैयक्तिक, पण जनतेचे कामं केले आहेत त्यांनी.
मतदारसंघातील जनतेचे कामं केले. बरं, पण त्यांच्यावर सातत्यानं आरोप केला जातो की हा कॉन्ट्रॅक्टदार त्यांनाच त्यांनी कामं दिली आणि काही कामं झालेली नाही मतदारसंघामध्ये, वैयक्तिक फायदा झाल्याचा देखील आरोप केला जातो.
हे पहा, जो तो जो तो ज्याच्या त्या जो न्यू सत्ता आली ते ग्रामपंचायतपासून तर मोदी सोडून सर्वच चालूच राहतं ते.
बरं बरं, राज्यात कुणाचं सरकार येईल असं वाटतं?
राज्यात सरकार BJP, आपलं हे महायुतीच,
BJP, महायुतीच. एकनाथ कोण मुख्यमंत्री कोण हवे?
परत तेच होतील ना, ते एकनाथ शिंदेलाच बनवतील.
काय नाव तुमचं?
आनंदा नारायण भालेराव.
कुठे राहतात आपण?
सार्वे.
सर्व. कोण होईल आमदार?
किशोरआप्पा पाटील.
किशोरआप्पा पाटील तिसऱ्यांदा का निवडून आले पाहिजे?
त्याची कामगिरी आहे तशी.
कामगिरी आहे. काय कामगिरी आहे
खेडोपाड्यामध्ये कामगिरी आहे. आमच्याकडे भरपूर कामं केले आहेत.
तुमच्याकडे? काय कामं झाली तर?
पाईपलाईन झाले, धरणाचं काम झाले, रोडचं काम झाले, कॉन्क्रीटीकरण झाले. आमच्या आमच्या पद्धतीने बरोबर आहे.
इतरही उमेदवार त्यांच्यासोबत आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये.
आहेत ना मग. वैशाल पाटील आहे, अमोल शिंदे आहे, दिलीप वाघ आहे.
वैशालीताई आहेत, अमोल शिंदे आहेत. पण किशोरप्पांसाठी लढाई सोपी नसणार आहे ना, असंही बोललं जातं की कडवं आव्हान त्यांच्यासमोर आहे त्यांचं.
ते राजकारण आहे, ते राजकारणामध्ये काय सांगता येणार आहे. जन जन जनार्दन आहे ना शेवट.
आपण अजूनही काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय बाबा, तुमचं नाव काय?
रऊफ शमसुद्दीन बागवान.
अच्छा, कोण होईल आमदार, काय वाटतं?
किशोरप्पा.
किशोरआप्पा पाटील. का बरं किशोरप्पांना निवडून दिलं पाहिजे जनतेने?
अब उनका पैसा खा रहे तो देना पड़ेगा ना मतदान. मतदान देना पड़ेगा ना, पैसा खा रहे ना लाड़की बहन का भाई.
लाडकी बहीण का पैसा का है?
हाँ.
अच्छा, आपने तरफ काम काम किया है किशोरप्पा?
हाँ, वही लेना, काम वही लेना.
काय कामं झाली?
हमारा बागवान समाज का जो ये था ना जमात हॉल, उसका काम करे लेना.
बर बर बर. तिसऱ्यांदा जर आप्पा किशोरआप्पा जर आमदार झाले, काय वाटतं, काय केलं पाहिजे आणखी?
विकास होईल ना पुढे. आता जे जे विकास राहिले ते होईल ना आणि मंत्रिपदचा चान्स भेटेल ना.
बर बर, ठीक ठीक.
या ठिकाणी काही तरुण आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय नाव तुमचं?
माझ्या इकडं हो, मला काही समजत नाही त्यांना.
तुमचं नाव काय? नाही, नाव काय तुमचं?
मला प्रभाकर शिंदे.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
मला काही इंटरेस्ट नाही होता राजकारणात.
मतदान करणार ना, 20 तारखेला मतदान होणार आहे, काय वाटतं निवडणुकीच्या लढतीकडे बघून?
ते माझं म्हणजे त्याविषयी लक्षच नाही माझं अजून, त्यावेळेस टायमावर होते.
बरं, तुमचं मतदान आहे का? नाही. अच्छा अच्छा, या इकडे वर या. कोण आहे, का नाव काय तुमचं?
स्वप्नील पाटील.
कोण होईल आमदार?
किशोरआप्पा पाटील.
किशोरआप्पा पाटील तिसऱ्यांदा का निवडून आले पाहिजे असं तुम्हाला?
आमच्या गावासाठी भरपूर केलेलं आहे किशोरआप्पा.
काय केलं तुमच्या गावासाठी?
भरपूर पाणी बंधारे दिलेले आहे. गावाचा सभागृह भरपूर केलेला आहे, विकास केलेला आहे गावाचा.
बर बर.
मग म्हणून किशोरआप्पा पाटील येतील.
पण इतरही उमेदवार त्यांच्या समोर आव्हान आहे, वैशालीताई, अमोल भाऊ आहे.
पण सध्या आमच्या गावासाठी ज्यांनी विकास केला आहे आम्ही त्यांच्या मागेच राहू ना.
बर, काय वाटतं तिसऱ्यांदा जर आमदार झाले किशोरआप्पा, त्यांनी आणखी काय केलं पाहिजे?
अजून भरपूर कामं करतील ते.
बरं, काय करतात तुम्ही?
शेती.
शेती. आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूयात. त्यांना या निवडणुकीबाबत काय वाटतं ते देखील आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
प्रकाश रामदास सोनार.
इथंच राहतात तुम्ही?
हो.
अच्छा, कोण होईल आमदार, काय वाटतं निवडणुकीबाबत?
दिलीप भाऊ वाघ.
दिलीप भाऊ. माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांना जनतेने का निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
जनतेनं का निवडून द्यायला पाहिजे?
म्हणजे आता तुम्ही म्हणलात ना की
मग आता काही ते बदल व्हायला पाहिजे म्हणून विकास कामं वगैरे चांगला व्हायला पाहिजे.
बदल झाला पाहिजे. इकडे या भाऊ, काय नाव तुमचं?
अशोक पुन्हा सोनवणे.
अच्छा, कोण होईल आमदार?
दिलीप वाघ.
दिलीप भाऊ. का पण?
त्यांचे कामं बी चांगले आहेत, जुने जुने बी कार्यकर्ते आहेत आणि कामाला भक्कम नेतृत्व करणारे माणसं आहेत. आतापर्यंत भरपूर कामं केले आहेत त्यांनी, पण ते माजी असल्यामुळे ते कामं थोडं कमी झाल्यामुळे लोकांचे प्रतिनिधित्व वेगळे होते, दुसरं काही नाही. एकदम चांगले माणूस आहे, नेतृत्व करणार आहेत आणि
किशोरआप्पा 10 वर्षांपासून आमदार आहेत, काय त्यांच्या कामगिरीकडे कसं पाहता?
त्यांचे ती कमेंट नाही करू शकत मी, कारण ते आपल्यापेक्षा जास्त हे ते आपण कशाला त्यांच्याबद्दल बोलायचं.
बरं, काय नाव तुमचं?
अशोक पाटील.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
दिलीप वाघ.
दिलीप भाऊ वाघ. काय का निवडून दिलं पाहिजे दिलीप भाऊंना?
माजी आमदार आहेत, अनुभव आहेत कामाचे बरेच काही.
बरं, किशोरआप्पांच्या कामगिरीकडे कसं पाहता?
आपण बोलू शकत नाही, मोठे लेखते.
काय नाव तुमचं?
परमेश्वर महाजन.
बरं, कोण होईल आमदार?
किशोर आप्पा.
किशोरआप्पा पाटील. किशोरआप्पांना तिसऱ्यांदा का निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला?
कामं चांगले आहेत आप्पांचे.
काय कामं झाली आपल्या परिसरात?
भडगाव तालुका पूर्ण कामाच्या बाबतीत सगळं कामं त्यांनी चांगले केले, तर आप्पा येतील बुवा आमदार.
काय नाव तुमचं? नाही, ठीक ठीक.
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बाबा, तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
हे नाव मोहिती मुल्लाजी.
अच्छा, कोण होईल आमदार? आमदार कोण होईल?
आमदार यो सिटी.
शिट्टी. दिलीप भाऊ.
हां.
दिलीप भाऊ.
हा, एक नंबर आहे सिटी, एक नंबर आहे सिटी.
बर बर बर. काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
दिनेश सोनवणे.
अच्छा, 20 तारखेला करणार ना मतदान?
हो.
कोण होईल आमदार?
ते आम्ही आमचं गुप्त ठेवू ना दादा.
अच्छा, काय वाटतं, किशोरप्पा 10 वर्षांपासून आमदार आहे त्या ठिकाणी, त्यांच्या कामगिरीकडे कसं पाहता?
नाही रे, ते आपण काहीच बोलत नाही, कोणाविषयी बोलू नाही माणसं.
नाही, तुमच्या मतदारसंघात कामं झालेत का नाही या ठिकाणी तुमच्या भागात?
अहो, कामं जाऊ द्या, पण ते कसं निवडून आले आणि मग इकडे तिकडे गेले, मतदान करायचा फायदा काय? जे पक्ष बदलून घेतात त्यांना म्हणजे का त्यांनी विचार केला पाहिजे ना की जनता मतदान करते, त्याचा काही उपयोग झाला पाहिजे ना. निवडून कशासाठी देतात तुम्हाला? पक्षाचं काम करण्यासाठी. तुम्ही जर स्वतःसाठी सार्थ करत असाल त्याचा फायदा काय?
पण आप्पा म्हणतात का आम्ही विकासासाठी तिकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि वर जी नॅचरल युती होती त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून जी 2.5 वर्षात कामं झाली नाही सुरुवातीच्या काळात महाविकास आघाडी सरकारच्या काळात, त्यानंतर महायुतीच्या काळात त्याच्यापेक्षा कित्येक पटीने कामं या ठिकाणी झाली असा दावा आमदार किशोरप्पांनी केला.
नाही, चांगला आहे ना दावा, चांगला आहे ना त्यांचा. त्यांच्या दाव्याला काही थोडी आपण दुमत आहे, दाव्याला दुमत नाही ना.
नाही, आता मध्यंतरी तुम्ही पक्षफुटीवर कमेंट केली त्याबाबत, त्यानुसार मी सांगितलं.
हो ना, मग हो ना, पक्षफुटी केलीच ना त्यांनी.
ते योग्य की अयोग्य होतं?
अयोग्य आहे ते.
अयोग्य होतं.
हां, तुम्हाला त्या पक्षाच्या नावावर निवडून दिलं लोकांनी, बरोबर आहे का नाही?
बर.
त्याच पक्षात राहिलं पाहिजे, त्याची निष्ठा बाळगली पाहिजे ना. पक्षाची निष्ठा बाळगली त्याला महत्त्व आहे का नाही? असं.
पण सुप्रीम कोर्टाने शिवसेना धनुष्यबाण आणि नाव चिन्ह हे मूळ एकनाथ शिंदेनाच दिलंय, म्हणजे मूळ पक्ष त्यांचाच असल्याचं त्या ठिकाणी.
नाही, तो खरा पक्ष कोणाचा आहे मग? खरा पक्ष कोणाचा होता? मुळात कोणाचा होता? स्थापना कोणी केली त्याची?
बाळासाहेब.
बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव ठाकरेला अध्यक्ष मानला होता ना, तेव्हा शिवसेनेला मान्य होतं का नाही? मग त्या हिशोबाने ती त्यांनाच भेटायला पाहिजे. तसं पाहिलं तर मूळ मुद्दा पाहिलं तर आता तो राजकारणाचा भाग आहे, त्यांनी त्यांनी घेऊन घेतला, कसे भेटलं ते त्यांचं त्यांना माहिती आहे. आपण एवढ्या खोल कशाला जायचं?
काय वाटतं, शेवटचा प्रश्न काय, शेवटची कमेंट काय?
शेवटचे काही नाही, आता आपल्या मताला जो पडेल तोच आमदार म्हणून निवडून येऊ आपण. हां.
काय नाव बाबा आपलं?
हां, तुकाराम महाजन.
नाव काय आपलं? कोण होईल आमदार?
तुकाराम नाना महाजन.
आमदार कोण होईल आमदार? किशोरप्पा.
कोण ते नाही सांगू शकत मी.
कोण होईल आमदार? नाही का? बर बर.
पायनी भीती ती दोन पायनी भीती, ते नाही सांगू शकत.
हा, अच्छा,
कोण येईन कोण येईल ते काय सांगू शकतो तुम्ही?
बर बर बर, चालेल, धन्यवाद.
या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नाव काय तुमचं?
आनंद साठे.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
काही सांगू शकत नाही, कारण आता जे लढत आहे, 4-5 उमेदवार उभे आहेत बा.
किशोरप्पा 10 वर्षांपासून या ठिकाणी आमदार आहेत, कसं बघता त्यांच्या कामगिरीकडे?
चांगली कामगिरी.
मग त्यांची कामगिरी चांगली तर तिसऱ्यांदा त्यांना जनतेने संधी दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हा, वाटतं.
काय नाव तुमचं?
सिद्धार्थ सोनवणे.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
आमदार कोण होईल हे निश्चित नाही सांगतायत, कारण जे म्हणजे उमेदवार उभे आहेत ते म्हणजे त्यांचा जो हे तर ते तिघंही होऊ शकतात, तिघं चौघं म्हणजे.
अच्छा.
हा, त्यामुळे असं निश्चित नाही सांगता येत कोण आमदार होईल असं.
तुमच्या भडगाव तालुक्यातून देखील प्रतापराव पाटील, नीलकंठ पाटील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हो हो, आहेत आहेत आहेत. सांगता येत नाही ना, तेवढ्यासाठी सांगितलं की बुवा असं निश्चित सांगता येत नाही.
काय भाऊ, काय नाव आपलं? काय नाव तुमचं?
का बरं, काय झालं?
कोण होईल आमदार, काय वाटतं?
ते नाही सांगता येत दादा.
सांगता येणार नाही. इकडे काय नाव तुमचं?
तो पण नाही सांगू शकतो.
राहुल जगताप.
हा, कोण होईल आमदार, काय वाटतं?
राहुल जगताप. आमदार आता कसगावला सगळीकडेच तिघा तिघी चारींची हवा आहे.
बर.
हो, त्याच्यामुळे सांगणं कठीण आहे की कोण येऊ शकतं असं.
किशोरप्पा 10 वर्षांपासून या ठिकाणी आमदार आहेत, कसं बघता त्यांच्या कामगिरीबाबत?
नाही, काम छान आहे त्यांचं.
काम छान आहे, काम छान आहे, तर मग तिसऱ्यांदा त्यांना जनतेने संधी दिली पाहिजे असं तुम्हाला व्यक्तिगतरित्या वाटतं का?
हो, दिली पाहिजे. वाटतं त्यांना द्यायला पाहिजे संधी.
धन्यवाद. तर आपण आज कजगाव कोण होणार आमदार या कार्यक्रमाच्या माध्यमातून कजगाव शहरातील जे काही नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. खरं तर या व्हिडिओमध्ये ज्या ज्या नागरिकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या तशाच्या तशा लावल्या जाणार आहेत. कुठल्याही पद्धतीने हा व्हिडिओ एडिट केला जाणार नाही आहे. अगदी जनतेचे जे मत आहे ते तुमच्यासमोर प्रेक्षकांसमोर घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि कोण होणार आमदार या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेने त्यांचं मत नोंदवलेलं आहे. आज आपण इथंच थांबूयात. कॅमेरामॅन इसा तडवीसह चंद्रकांत दुसाने, Suvarna Khandesh live news, Kajgaon.